हा काय तो हा काय म्हणा तीन तीन लाख घेतलेत गेल्या सीजनला पुरींच्या बापानं तिकडून पैसे घेतले इकडं बोर मारला त्याला फुपोटा निघला या दोन चार वर्ष जेवढे लग्न झालेत ना महाराज पुरीचा बाप खिशात हातच घाली ना सनाट तुर काढी तो कार्यालयात भरपूर जवाब लय दिसा नालायक सापडलाय बाप हातात ध्वतार धरून पोरं पाहून वाढ पोरी तुमच्या बापाच्या दारात आहे ना अशी रांग लागणार आहे दोन तीन वर्षात रांग मुलगी द्या मुलगी द्या मुलगी द्या फक्त तोर तुम्ही घरात राहिल्या पाहिजे <laughs> नाही तर रांग लागायची अंग तुम्ही सापडायच्या धबधब्या दब खाली का खा <laughs> मला चला थोडं पुढं यावं लागत आल्यावर जावं लागतं ती काळजीच नाही करायची पण भोग भोगल्याशिवाय सुटका नाही इथं आलोय आपण आता आता भोगायचं संपले की आपल्याला जायचं पण कसं जायचं उत्तर ऐका आता आता लय बारीक आहे त्याची लावून देतो फक्त मग काय माणसं म्हणतील तो सोमवारी मी याला म्हणजे पवित्र होता असा भाव नाही करायचा मग तो एखादंच करीत होता आता समजा मी ये पफटावानी बोलतो मरायच्या टायमाला बोमिल मागू शकतो त्याचं काय असं नाही ते असं नाही काही लोक म्हणते त्यानं काशी केली काशीला जाणारी एडपाट्या सुद्धा ध्यानात ठेवा ए काशीला जाणारा एडपाट्या धुरा ध्यानात ठेवा काशीचा नियम असा आहे काशीला गेल्यावर परत गावात यायचं नसतं जिवंत असा नियम येतो हे आपली बावळा तो कुडून उठल काशीला गेलो तो मी दाव्याचं खात नाही कानपाड फोडीन काशी तर असं तसं पण तुला जायलाच कोण सांगितलं होतं काशीला काल सक मारा गेला सात आठ हजार रुपये बोराय गाई दुधाला कमी पडली आणि दोन्ही पोरं वायली निघली हीच काशी झाली काल तो काशी बरं काशीची हौस आपल्याला नाही लई हिला फक्त ट्रीप काढणारा बाबा भेटला पाहिजे बी लागलीच त्याला या हिन या हिन गचपान घेऊन निघली काशी काशी तर मी माराव्या बाराव्यात मी ओवीप्रमाण पाठ पर्यंत याला मोक्ष देऊन उदार होय किर काशी शरीर ते थाई वेचकी जे मावडीची ववी आहे बोगजगिरी नाही मग काय म्हणसं म्हणतो तो काशीला गेला लग पवित्र होता मरायच्या आटी सांगतो मरून सुद्धा दाखून पहिला काढवत घालतो माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा जरा निटाय का उगत बावळ पणा नका करी जाऊ काही काही लोक म्हणले तो दिंडीत मिळाला हा तो आजारीच होता <laughs> हे असं नाही जसं आता लोकांनी एक झटका काढलाय अटॅक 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 एज्युकेटेड लोक निटाय का अटॅक इज ए नॉट अ डिसीज अटॅक हा रोग नाही वाचता तर डॉक्टरला काय हवा तुम्ही अभ्यास काय झालं लोकांनी ठोक टाळा अटॅक काय येतो अटॅक म्हणजे काय एका मिनिटात सांगतो तुम्हाला तुमच्या मनावर एखाद्या गोष्टीचा आघात जर झाला तर ती गोष्ट तुम्ही कुणापशी तरी बोलून दाखवली पाहिजे म्हणजे ती गोष्टीचं भांडवल कमी होईल आपल्या घराण्यातली इज्जत जाऊ नये म्हणून घरातली संकट माणसं स्वतःच्या अंगावर घेऊन जगतात काय मते उदाहरणार्थ एखाद्या माणसाची पत्नी लवकर गेली पत्नी लवकर येईल जाऊ नये आणि महिला मंडळ मरण्याच्या बाबतीत तुम्हाला सांगतो तुम्ही आम्हा रावा आम्हाला पुढं घाला याच कारण सांगतो तुम्हाला तुम्ही भांडे घासून जगू शकता धुनं धुवून जगू शकता तुम्ही नातू सांभाळून जगू शकता पहाडासारखी माणसं दीड दमडीच्या सुनबाईचा अपमान सहन करून जगू शकत नाही कधीच नाही बैलाला <प्रा�> हाक मारली तर बैल मागं वळत होता आणि टिकाव मारलं तर खालून ढिकूळ निघत होत एवढी ताकद असणारा माणूस दीड दमडीच्या सुनानं केलेला अपमान तो म्हातारा सहनच करू शकत नाही ज्या मातेची बायको गेली महाराज त्या माणसाचं जगणं खरं नाही आता ते फक्त म्हणायचं बरं आहे मजा नाही त्याच्यात एक सुना असू नाही तर एक सट असू त्यात मजा नाही एकहात्तर असल्या तरी चालतील आणि एक्क्याण्णव असल्या तरी चालतील काय उपयोग नाही त्याचा महाराज बायको एडी आंधळी कशी असू द्या पण त्या माणसाला औषध देणारी पाणी देणारी महिला मंडळ तुमच्यापैकी बऱ्याच जणीने भावाच्या पुरी करेल असतील सुना केल्यात ना केल्या ना जिनं केली जी फक्त मुलाखत घ्या कस काय फक्त तुवान झोडाय माणूस मिळाला तिला तिला फक्त इत्याला धाकट्याचं लगीन करते का तसा देवाला सोडीन पण करणार नाही ए भावाची मुलगी ए भावाची मुलगी शक्यतो करायची टाळावीच कोणचं जर जुळत आला तर त्याला आता कीर्तन संपले फोन कर भाऊ तू तिकडे नाही दे नाही चालत महाराज काही झालं तर महिला म्हणलं ए काही झालं तर ए काही झालं तर महिला म्हणलं तो तिचा बाप आहे आपला भाऊ आहे असं कसं प्रेमाने तुटणार उद्या मुलीचं सासूचं भांडण झालं भाऊ मुलीचीच बाजू घेणार तो डायरेक्ट म्हणतो गुड्डीचा काही दोष नाही आपल्या बहिणीच्या डोक्यात फरक झाला तर गुड्डीची नाही अडचण पण माई गुड्डीच तिला नीट करीन यालाही गॅरंटी आहे <laughs> माई गुड्डी साधी नाही कॉलेजला गेली तर आठ आठ दिवस पडून जायची पण कोण ना थांग पत्ता लागून नाही तिला माय गुड्डीला असे ते नाही जमत ते इथून पुढे रक्ताचे नाथे बिथे काही रायड नाही महाराज काय जे भाऊ बंध आता भाऊबंद ते मेले सगळ्यांचे तुमचे माझे आणि मेले तेच बरे झालं भाऊबंध तर ते इतके नालायक तुमचे माझे जिवंतपणे नीट जगून देते नाही मेले त्यांच्या शिवाय जाता येत नाही खांदा मग जुने लोक घरचेच पाच पोर का होऊन द्यायचो कोणाला राम राम आपलीच टोळी काय <laughs> महाराज आता फक्त खऱ्याची आई मिली लोक फक्त कडक कपडे घालून निंड त्यात खांदेकरी व्हायला माणस न राहिले महाराज भाऊ कपडे काढत नाही ना आलायक दोन बटणं काढित बायकूक तिनं कडे तू काढ <laughs> शेवटी महाराज आता प्रेत न्यायला रथ आल्याची पाळी आली रथ आता प्रेत रथ बनवलाय वाडा मिळाला भाऊबंद वारले काय काय राहिले तुम्हाला इंदुरीकरला काय हलकट म्हणायचे ते हलकट म्हणा पण ते खरंच आहे दहा वर्षापूर्वी मुलीचं लग्नाला मुलाला मुलगी पाहिजे फोन नव्हते आश्वीच्या बाजारात जर निरोप दिला तर पाहुणा गुरुवारी येत होता साखरपुड्याला शंभर पाहुणे पोरगी पाहायला आता दोन माणसं जातात पोरगी पाहायला पोराची आई पोराचा बाप वाडा मिळाला भाऊबंत वारली वरून पोराची आई म्हणती आम्ही आलतो कोणला म्हणणं का बरं नाही तर भोंग्या होईल पुरीचा बाप ना तुम्ही सुद्धा म्हण नका ती पळून गेली ती कालच आणि सापडून अजून <laughs> नाही रे महाराज सातशे वर्षांपूर्वीचा अभंग आहे आजचा नाही हा अभंग आहे सातशे वर्षपूर्वीचा ऐका कलीचे मैमान असत्यशी रिजलेचन पापा देते अनुमोदन गाथ्यामध्ये एकतीस कड्याचा अभंग आहे एकतीस गाथ्यामध्ये दोन अभंग मोठ्यालेत ये एक अभंग एकतीस कडव्याचा आहे आणि एक अभंग एकशे एक कडव्याचा आहे पांडरंगा करू प्रथम नंबर एकशे एक कडवे आणि ऐका कलीचे महिमाने एकतीस कडवे एकदा उचका जे दोन हजार एकोणीस ला घडत आहे ते सातशे वर्षापूर्वी पूर्वी लिहून तुला असत्या शिरीजले जन मग कधी मारावं घ्या लिहून माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा आता पटापाटा सांगतो शुक्ल पक्ष असावं असं बोगत चालत नाही माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा शुक्ल पक्ष असावं उत्तरायण असावं आता बावीस तारखेपासून उत्तरायण लागले लागणारे आता सध्या दक्षिणाने अजून पंधरा दिवस आता बावीस बाराला उत्तरायण लागेल इथून पुढे मारणाऱ्यांची संख्या कमी या महिन्यात नाही मरतील लोक पुढच्या महिन्यात ही मागचीच सपाटी नाही दिवाळी खाऊन देते हा माणसाचा मृत्यू दिवसा झाल्यावर असावा शुक्ल पक्ष असावं उत्तरायण असावं मरताना इंद्रिय टवटवीत असावात शरीराचं तापमान समान असावं आणि माणसाचा जठराग्नी प्रदीप्त असावा असं बोगसगिरी चालत नाही उद्या तुम्ही म्हणाली वाचायचं कुठं अध्याय नंबर आठ श्लोक नंबर चोवीस त्याच्यावर चव्हाव्या मग एकानं मला कीर्तनात उभारावून विचारलं जर या सहा आटीत माणूस मरतो तो जर योग्य आहे तर हे मधीच मरतात यांचं काय हे गाथ्यात नाही ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे तुम्ही म्हणाली याला काही पुराव आहे का एकच आई जगात अशी झाली एकच आई कथिनं आठ मुलांना जन्म दिला आठ पण एकही मुलगा स्वतःच्या स्तनाला लागलं नाही आणि एक साप वर दीड तासाच्या पुढे जगली नाहीत ती आई दुबळ्याची नव्हती कृष्णाची आई होती ऐका बर का कोणाचा मृत्यू कधी येईल सांगता येत नाही तुम्हाला तीन गोष्टी सांगा तुमचं मरण जिथं येणार तिथे येणार तुमचं लग्न जिशाशी होणार तिथेशीच होणार आणि तुमचा जन्म जिथं होणार तिथंच होणार या तीन गोष्टीला चायलेंज नाही ज्यांनी बळच लग्न केले गेले कचेरीत गेले ते मिठून मोकळे झाले लग्न तुमचं जित होणार तिथं म्हणा तुमचं मरण जित येणार तिथं येणार असं चालणार नाही गरुडाच्या आईनं माय आईला मरण येऊ नये म्हणून झाडाच्या खोडीतलं पूंड यमतीत जाऊ जाऊन असला मला ही जागा होती गिरायक यथका नव्हतं रावणाने प्रश्न विचारला तर ब्रह्मदेवाला माझा आई कोण असेल ती श्रीमंत पार्टी तगडी त्याला त्या न एका ब्रह्मदेवानं सांगितलं ते नदीच्या कडेला माशी धरते तो तो आजावाई अ ते बी घडलं <laughs> <laughs> ना रावण भी पैशेवाली माणसं याडपाट असतात याडपाट असतात म्हणून तर त्यांच्या पैसे असतात आणि त्यांना लगेच दोन चार कार्यकर्त्यांना सांगितलं हे बाई क्वाटरला पैसे घ्या नळ्या खा गा नवीन ऐका त्याचा गेम करा यानी नाईन्टी बिंटी हल्ली गाणे बिणे ऐकले बाहेरला गेले आणि त्याला धरून नेलं मारून टाकायला यांनी त्याच्या पायाचा तो अंगठा पण लई प्यायला असल्यामुळे यांना सुधारलं नाही मिळालं का काय यांनी दिलं पाण्यात टाकून ती गेलं वाहून ते वाहून गेलो तर ते आशा नदीच्या कडाला अडकलं झाडाला पहाटे त्या नगरीचा मेलता राजा आणि त्या नगरीचा नियम असा होता सकाळी सापडन तो राजा हे दिवस उगताच दिसलं ना झालं ना राजा त्यानं पोर केली बायकू रावणाची मग रावणानं जावाय बोलावला दोंड्यात आणि मग लमाईपूरगी माशेजार जाणार होती राजाल मा मी राजाला दिली तुम्हाला वावळात पूर्ण करून तोसे मी बाय तुम्हाला कार्यकर्त्यांचा परा करू हो मग हे गाथ्यात मृत्यू जगा नाही जगामध्ये सहा मुलं जन्माला आईला आलीत पण स्तनातलं दूध पेले नाहीत हे कुणाचं मर आता हे बाकीचे ते मरण नाही, नाही फाशी घेणं ॲक्सिडेंट होणं औषध पिणं हा बावळात पण आहे आपल्याला माहित आहे ना आपण सोडून लाईट गेली मग खग्यात बोट घालायची काय गरज बावळा आणि ऍक्सिडेंट जे प्रमाण आहे ना मरण्याचं हे मतार्या माणसांचं कमी आहे तुम्ही अभ्यास लोक नुसते बोगस म्हणते लय माणसं ऍक्सिडेंट मारा ऍक्सिडंट मध्ये मारणारे औलादी अठरा ते तीसच येत जास्त आणि ह्या औलादी गाड्यांखाली का देत त्या आयलाच पैसे तशी गावाला अडचणच आहे ना मग या उलाती का मारतात याला दोन कार नाही स्पीड मापत नाही आणि चालवणारा नील नाही चार चार पोरं वकंडी घेऊन गाडीवर चालायचं आणि त्याच कोटरी पिऊन चालायचं देवाने तुम्हाला का ठेवावं हो। आणि हे मोटरसायकल बिल हे तरुण कारटे जर मेले ना हे जाळले सुद्धा नाही पाहिजे महाराज वड्या फेकून द्या द्याय काय शिमेव मेलेत काय दुधाची किटली वाळायची आत जो घरी येतो तो, तो दुधावर स्लॅब टाकतो <laughs> दुधाची किटली वाळायच्या आत जो दूध घालून घरी येतो तो, तो दुधावर स्लॅब टाकितो आमची मंडळी किटल्याही सुरु येते गाई कापून जरी चारली आहे नालायकलला तर यांची प्रगती होत असते आता एवढंच जुन्या तुम्हाला मला अक्कल नसल्यामुळे आपण या औलादींसाठी कमून ठेवलंय आपल्या कष्टाची हारावीला कदरच नाही ते काय केलं नाही सांगायचं माझाटून गेल्या औलादी महाराज आपल्या पोरांना काय झालं सगळं फुकाट मिळालं इयर खांदायची नाही मोटर बसवायची नाही पाईपलाईन करायची नाही काय नाही काय नाही सगळं फुकाट मिळालं उताटली ते सत्तरची पल्सर अकरावीला जातोय बारावीला सत्तरची पल दहावीला चाळीस मुलं असले ना बॉर्डाला परीक्षेला तर तीस मुलं गाडीवर येतात एवढी परिस्थिती सुधारली माझा गेले पोरं चार चार मॉकांडी बसवायचे सत्तरची पल्सर दहाचा मॉ बाई दोन अडीच हजारचा पायात बूट वरून बापानं शंभर द्यायचे पेट्रोलला इनं शंभर द्यायची इथं लय खोडीची इनं उलट्या पोराला म्हणायचं हे शंभर राहू दे त्याचं ऐकू नको त्याचं त्याचं ऐकू नको तो पहिल्यापासून तसाचे तो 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 त्याला मी नवीपासून पाहते मी जसा पाहते तसा तो मी म्हणून राहिले तुका नाही उलटले कुठं त्यानं दुसरी केली असते त्याचं ऐकू नको त्याला काही जमलं नाही <laughs> आता त्या औलादिला सत्तर वरून पेट्रोलला वरून खर्चायला शंभर ते का ला हरिपट करीन मग आता आपल्या ह्या पट्ट्यातल्या पोरांची संख्या धाब्यांवरची या दोन चार वर्षात सगळ्यात जास्त झाली आपल्या औलादी माझला का म्हणून फुकाट आणि मग ह्या औलादीने आता आपल्या भागात एक नवीन पद्धत आणली या सगळ्या पट्ट्यात वाढदिवस साजरी करायचे यांनी मी घरी नाही करायचे यांचे दिवस आता धाब्यांच्या पुढे डांबरी केक ठेवायचा चांगला चौकडी त्याच्यावर सामुदायिक मुतायचं सगळ्यांनी एकत्र संगत चैन खोलायची ते मुतायचं आणि तो मुतन केक एकत्र करायचा आणि तो एकमेकाच्या तोंडात घालायचा आणि मग म्हणायचं हॅपी बर्थडे टू यू खर का खोटे खरंय का खोटे एकमेकाच महाराज एकाला बंगली मान तिन गाड्या घेतली आणि आई वरून सांग ती पप्पू येईल बर का जो एवढा ठा पप्प्याची आई अंगणात बसवली पाहिजे पपे येईल पर्यंत पोर दा रुपयाला ताई म्हणती कुठं कायम प्यात आहे मनून ठो जाय फ्रीजमध्ये येत जाय त्याला सकाळी तू आता जग सुधराय निघली बाप नुसता म्हणला आम्हाला इंद्रिकेच्या किर्च जायचंय बैलाला पाणी पाज आता अठरा वर्षाचा सांड आहे त्याला काय दोन बादल्या पाणी रोग झाला का ही म्हणती त्याला जमंग का नाही जमायचं त्याला अय जमायचं मग मग तो का आला देवाला सोडाय ठेवला त्याला पाहिलेला ग आम्ही तू म्हणते त्याला का उलटी आई पोराला म्हणती तू नको सोडू त्याचा कि, त्याला किडा आहे त्याचा तो सोडीन कोण पुढ आम्ही अरे उलट्या आईने सांगितलं पाहिजे नुसतं पाय सावली नको बांधू पाणी बाजून चारा घाल आयुष्यभर या बिचारीने कष्टच करत घ्या ऐंशी टक्के घरांमधलं वाटूल आयांनी पोरांची बाजू घेऊन केलं हा खुशाल तुम्ही मोरका सारख्या नवऱ्याला कमी लागता आणि पोराची बाजू म्हणजे तुम्हाला काही आब्रू बिबरू काही राहिली का नाही ऐ आयुष्यभर त्या बिचाऱ्यानं बन्यान माळालं तर पलटी करून घातलं बन्यान तुटलं तर घाट मारली त्यानं बायकोच्या गळ्यातले दागिने मोडले बिचाऱ्यानं रात्रभर आयुष्यभर कष्ट करून संसार केला त्याला म्हातारपणाला तुम्ही अपमान देणार आणि भंगार भंगार काट त्यांची तुम्ही बाजू घेणार कोणत्या काथ्यात बसत हे आयुष्यभर त्यांनी पापत करायचे त्याला वाटलं नाही का माझ्या हाताला कधी चांगलं घड्याला असा त्याला वाटलं नाही का माझ्या पायात कधी चप्पल सवं अरे त्यानं मुलीचं लग्न केलं का घर बांधायचं घर बांधलं का यर खांदायचं यर खांदलं का पोरग सांभाळायचं पोरग सांभाळायचं का पुन्हा बोरग करता झालं म्हणजे तुम्ही त्यांचे अपमान करायचं म्हणजे कष्ट करणार आणि फक्त कष्टच करून मारायचं हा कोणता न्याय कोणता न्याय हा तुम्ही नक्की पोथ्या त्या कोणत्या नाही दे मला शिव्या भाई कोणी आला का नाही तुम्ही आला मग तर दुपारच मी येईल तू आज तू भक्तमान शिवी देऊन प्रयोग तर कर नाही मी विनोद नाही महाराज हे तळतळीच बोल नाही म्हाताऱ्या माणसाबद्दल थोडासा घरात आदर ठेवला पाहिजे आणि तो बायकूनच ठेवला पाहिजे पोराला सांगितलं पाहिजे तू त्याला काय त्यांना काही बोलायचं नाही तुला काय करायचं पराती शिकांना गेला हजार रुपये पाच हजार बाप नुसता म्हणला बाप काय भाव गेला काय चुकील तिथे ना धावली होई तुम्हाला तर जमलं नाही पुवार करता हे तुम्हाला मुतलं गुणित पोर मग व्यापारी म्हणला कांदे कशी काय वडील झाले तुम्हाला दयावर पडलो दुपारा <laughs> माझं कीर्तन ऐकलं सुधरत नाही चार दिवस माणसाला काही बदिल होतो तो एकटाच हसो तो घरी गेलो नाही तरी संसार